भव्य अशी भारतीय जनता पार्टी माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार यांचा अर्ज भरण्यासाठी ही रॅली निघालेली आहे. सर्व आलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण रॅलीमध्ये सहभागी व्हा. आजूबाजूला थांबलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे. या रॅलीमध्ये सोलापूर शहराचे आमदार विजय महाराज देशमुख पुढे आहेत. त्यानंतर अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी हेही रॅलीमध्ये पुढे हलगेच्या पुढे थांबलेले आहेत. रथावरती दक्षिण सोलापूरचे आमदार माननीय सुभाष बापू आहेत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, उजव्या बाजूला तुम्ही चाललात ते न चालता उजव्या बाजूला वाहनाला रस्ता द्या. अँब्युलन्स आलेले आहे, अँब्युलन्स आलेले आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, अँब्युलन्सला वाट द्या, अँब्युलन्सला वाट द्या. उजव्या बाजूने जे जे कार्यकर्ते आहेत सर्वांना विनंती आहे, अँब्युलन्सला वाट द्यावी. या रॅलीमध्ये मागं आणि पुढं किमान एक ते दोन किलोमीटर अंतरावरती कार्यकर्त्याच्या रांगा दिसत आहेत. आपण ही रस्त्याच्या उजव्या बाजूला वाहनाची अडचण न करता डाव्या बाजूला रॅलीच्या बाजूला यावं. सर्व पदाधिकारी विनंती आहे, रस्त्याच्या उजव्या बाजूला जी वाहनं चाललेली आहेत त्यांना वाहनासाठी जागा द्या आणि आपल्या जाणाऱ्या रस्त्यामध्ये सर्वांनी यायचं आहे. मध्यभागी वाहनाला कुठल्याही अडचण करू नका.